अच्छा अच्छा करा. कुठे पप्पा? पप्पा नाही, ते कॉलेज बॉय आहे. कॉलेज पण नाही, स्कूल बॉय, स्कूल बॉय. मस्त कटिंग केली, मस्त. कोण म्हणणार आहे का एक लेकराचा बाप आहे? <laughs> हा, उद्या लग्न आहे का तुमचं?
हा बघ ना कुठे एखादी.
नाही भेटणार, <laughs> कारण की मी आहे.
माझा मोबाईल नाही चावायची पिलू.
काय झालं, काय झालं, कुठं जायचं? आपल्याला बाहेर जायचं होतं म्हणून किती नाटक करतोय बघ. पिलो इकडे,
काळं लागेल सगळं पोराच्या अंगाला.
तू ऐकतच नाही, मी काय करू ते बघ. ए ये येऊ का पप्पा खाऊ आणतो बघ, खाऊ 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 आणलं.
इकडे पिलो, इकडे इकडे, तिकडे नको. ए धर खाऊ तरी.
ए पिलो, तिखट आहे ते मिरची, ते बघ ते बघ. पण आज आम्ही बनवत आहे चिकनची भाजी. चिकन शिजलेलं आहे.
चिकनची भाजी काय?
मग
चिकन म्हण ना, चिकनची भाजी.
अच्छा, चिकन बनवत आहे. बघ बघ बघ. चला, पप्पा चिकनची भाजी बनवतात. ते चिकन बनवतात, ते चिकनची भाजी नाही, चिकन बनवतात ते. काय काय टाकते जरा सांगा.
हा सवयीचा चिकन मसाला,
ओके, म्हणजे आम्ही सगळं सवयीचं वापरतो आणि वाटण सुद्धा सवयीचं आणलेलं आहे, म्हणजे आपल्याला जास्त मेहनतीची गरज नाही. कढईमधलं तेल तापलंय वाटतं. वाटण कुठे? ते गावाकडचं तिखट आहे बरं का, जास्त तिखट नका टाकू, नाही तर खाता येणार नाही.
मालवणीचा मसाला,
ओके, चिकनची भाजी खूप चांगले बनवतात माझे आहो.
चिकनची भाजी.
Sorry chicken. <laughs> मला काय माहिती, माझ्या तोंडात शुद्ध मराठी निघते व्हिडिओ काढताना.
फक्त मागच्या वेळी जरा पनीरमध्ये गडबड झाली होती, कारण की आम्ही वाटणच्या ऐवजी मसाला टाकला होता. तेच म्हटलं हे पनीरची भाजी नीट का नाही झाली. पनीरचं पण वाट लागलं आणि भाजीचं सुद्धा. आता आलं लसूण पेस्ट टाकले ना. ओके. तुझं काय मध्ये मध्ये पप्पा चिकन बनवत होते ना, माझा अवतार जरा आवरलं नाही ह्याच्यामुळे. आता झोप आली, झोप आली, <laughs> झोप आली. बाबा पण हसत. हे आहे वाटण, सवयीच आहे ना. काळं वाटण आहे का हे?
लाल वाटण.
लाल आहे का? ओके. <laughs> उडला. आपण जे मसाले काढले होते सगळं टाकलेले त्याच्यात. हळद पण टाकले ना? मीठ?
टाकायचं.
ओके, मीठ टाकायचंय. थोडं मोठ्याने बोला ना, त्यांना का आवाजच पोहोचणार नाही.
टाकायचंय.
<laughs> काय कळी पडते ते दाढी काढल्या तर. माझं फक्त शि चिकन शिजवायचं काम होतं आणि नेक्स्ट प्रोसेस त्यांनी बनवायचं घेतलं. चिकनचा रस्सा टाकतात ते, म्हणजे त्याच्याने अजून चव येईल है ना.
हम्म.
मस्त मस्त, अप्रतिम मिस्टर भिडेवानी अप्रतिम. <laughs> Okay okay. आता किती ग्लास पाणी टाकलं? दोन, अर्धा ग्लास पाणी. मसाला बघू शकता किती घट्ट झालंय. म्हणजे आपल्याला ते आलं, लसूण आणि काय म्हणतात कांदा, टमाटे, खोबरं सगळं एकाच वाटणमध्ये भेटतं. तर टाइम नसेल तुमच्याकडे तर तुम्ही झटपट बनवू शकता. आता टाकणार आहे मीठ. मीठ एंडिंगला टाकतात ते मला आता समजतं, नाही तर मी पहिलेच भाजीमध्ये टाकते.
त्याच्यात टाकलं होतं.
हा टाकलं होतं ना, हो आळणीमध्ये टाकलं होतं, थोडंसंच टाक. काय होतं तुला? मस्त तर्रीदार बनली आहे. आहोंनी बनवली चिकनची भाजी. चिकनची भाजी ऑलमोस्ट रेडी झाली आहे. त्याच्यावर गार्निशिंगसाठी त्यांनी कोथिंबीर कापली. कळी फुलली, कळी फुलली. आता परत त्याच्यात दोन ग्लास पाणी आणि मस्त कडकडीत उकळून घ्यायचं. कड
भाकरी बनवायला आता किती वेळ लागन? भाजी तर झालीत.
होती ना, गरम गरम चांगलं लागतं भाजी चिकन मध्ये. पण ते काय गुडघा टेकडी का काय
फिरायसारखं आहे.
तवा ठेवा ना.
तुम्ही या भांडी घेऊन. मला आवरायला नाही भेटलं आज ह्या पोरामुळं. मला सकाळी किती काम होतं माहिती का?
काय बोलते?
लय काम होतं. <laughs> पाणी आलं, तुम्ही पाणी नव्हतं भरलं, कपडे धुतले, भांडे घासले, ते माशाचं धुतलं.
हां हां काय बोलते?
मग
हम्म अजून?
अजून काय आता हे करते, पण मला उरकायला टाइम नाही. हे हे असतं आईचं रूप.
हां हो.
पण मला कोण म्हणत नाही मी एक लेकराची आई आहे म्हणून, <laughs> माहिती का?
अरे बापरे. मला पण म्हणत नाही तो एका लेकराचा बाप आहे, तो लग्न झालंय म्हणत नाही.
पण त्याचं तोंड तुमच्यावानी दिसतं ना.
हां
<laughs>
तेच म्हणलं मिक्सर, त्याला मिक्सरचं भांड म्हणत्यात, मिक्सर नाही म्हणत.
बंद केलं तुम्ही ते भाकरी? ज्वारीच्या भाकरी भाजी ज्वारीच्या भाकरी तसं मस्त आहे. साईडला घ्या ना. भाकरी झालेल्या आहेत.
आता फक्त तिथं जायची बारी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. अ बाय करा. बघतो तरी का बघ. अय.